उद्दिष्ट काय आहे याविषयी आपण चर्चा केली पाहिजे. काय उद्दिष्ट आहे आपल्या संघटनेचं? तुम्ही काही पेपरला बातमी वाचली असेल. आज एकच उद्दिष्ट आम्ही संघटनेच्या पेपरच्या बातमीमध्ये टाकलं होतं. काय उद्दिष्ट होतं?
अत्याचारावर कंट्रोल झाला.
अन्याय अत्याचारावर कंट्रोल त्याच्यामध्ये लिहिलं. दुसरं एक होतं की कार्यकर्ता प्रशिक्षित करणे, हे काही पेपरला बातमी आल्या त्याच्यामध्ये टाकलं. पण साधारणतः भारतीय दलित पँथर म्हणून आपण 4-5 उद्दिष्ट घेऊन काम करतोय. काय उद्दिष्ट आहेत आपली? तर सगळ्यात पहिलं उद्दिष्ट आहे की आपला सगळ्यात पहिलं महत्त्वाचं डॉक्युमेंट काय आहे? तर भारतीय संविधान. भारतीय संविधान हा आपल्या दलित पँथर संघटनेचा मूळ आधारस्तंभ आहे. म्हणजे आपल्याला जे काम करायचं आहे ते भारतीय संविधानाला अभिप्रेत आणि भारतीय संविधानातली जी उद्दिष्ट बाबासाहेबांनी दिलेली आहेत त्या उद्दिष्टाला परिपूर्ण करण्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. पण आम्ही जी काही महत्त्वाची 4-5 उद्दिष्ट आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं उद्दिष्ट आहे की दलित समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडणे आणि त्याचा प्रतिबंध करणे, हे पहिलं उद्दिष्ट आहे. त्यानंतर दुसरं आहे सामाजिक समतेसाठी संविधानिक मूल्याची अंमलबजावणी करणे, हे दुसरं उद्दिष्ट आहे. आणि तिसरं आहे आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक स्तरावर दलितांचे सक्षमीकरण करणे. चौथं आहे आंबेडकर विचारधारा प्रसारित करणे आणि पाचवं आहे पॅन्थर कार्यकर्ता प्रशिक्षित करणे. या 5 उद्दिष्टानुसार आपण दलित पॅन्थरच्या कामावर आपण पहिला फोकस करतोय. आणि याच्यात आपल्याला आपण जसं जसं केडर घेऊ अजून काही सूचना येतील त्या पद्धतीने, कारण आपली संघटना ही रिजिड नाही आहे. रिजिड म्हणजे कशी की आम्ही ठरवलं हेच झालं पाहिजे असं नाही आहे. बुद्धांनी काय सांगितलं होतं? बुद्धाचा जो संघ होता तो कशावर होता आधारित? तर बुद्धांनी सांगितलं की मी जे सांगतो ते आज सांगतो ते सत्य नाही, कदाचित काळाच्या कसोटीत ते बदललेलं असेल, त्या त्या काळामध्ये जी जी असेल त्याचा विचार करून आपण ती स्वीकारलं पाहिजे. म्हणून आपली दलित पँथर संघटना आज आपण उद्दिष्ट ठरवली. आपल्याला जर वाटले काळातून याच्यातून काही बाद होत आहेत, ही आपल्या कामाची नाही तर ती आपण बाद केली पाहिजेत आणि नवीन उद्दिष्ट समाजासमोर जेव्हा आपल्यासमोर येतील तर ती आपण उद्दिष्ट घेऊन काम करणार आहोत. आता सगळ्यात पहिली संघटना चालू करत असताना सगळ्यात पहिलं संघटनेचं नाव असतं. संघटन करायचं तर आपलं संघटनेचं नाव काय आहे? भारतीय दलित पँथर हे आपल्या संघटनेचं नाव आहे. दुसरं आपलं स्लोगन असतं. कोणतीही संघटना उभी असेल तर तिचं एखादं स्लोगन असतं. म्हणून आपल्याला आपलं स्लोगन आपलं काय आहे तर जय भीम हे आपलं स्लोगन आहे. आणि अजून आपल्याला काही स्लोगन आपल्या संघटनेचं, कारण चळवळ चालवत असताना किंवा एखादी प्रक्रिया उभी करत असताना कार्यकर्त्याला जर काय प्रेरणादायी असेल तर ते काय असतं? स्लोगन असतं. आपण जेव्हा भेटतो जय भीम म्हणल्यानंतर आपल्याला जो आत्मसन्मान वाटतो तो त्या जय भीम नावातच आपल्याला तसं दिसतो. म्हणून संघटनेचं एक स्लोगन असतो, संघटनेचा एक झेंडा असतो. आपल्या संघटनेचा काय असला पाहिजे? एक झेंडा असला पाहिजे पॅन्थरचा. तिसरा संघटनेचा लोगो असतो. लोगो कोणता आहे आपला?
आपला जो चिता आहे म्हणजे आपल्याकडं लोगो आहे, जे स्लोगन आहे, म्हणजे आपण या पातळीवर आलेलो आहे. त्यानंतर संघटनेचे उद्देश आपण बघितले. त्यानंतर संघटनेला नेतृत्व लागतं. नेतृत्व कोणाचं आहे आपल्याकडं? माननीय रमेशभाई खंडागळे यांचं नेतृत्व आहे आणि मुख्य नेते आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आपण आजच्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकर आणि रमेशभाई खंडागळे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय दलित पँथर ही संघटना आपण उभं करतोय. म्हणजे कार्यकर्त्याला हे माहीत असलं पाहिजे की मी कुठं चाललेलो, माझं संघटन म्हणजे नेमकं काय आहे. तर या पद्धतीने आपण काम करतो. त्यानंतर संघटनेच्या संदर्भामध्ये संघटनेची एक संरचना लागते. काय लागते? संघटनेची एक रचना असते, संरचना असते. संरचना म्हणजे काय? संघटनेची संरचना म्हणजे काय सांगा.
पदाधिकाऱ्यांचं स्वरूप.
बरोबर, अगदी बरोबर. पदाधिकारी वर कोण, त्याच्यानंतर कोण, जिल्ह्याला कोण, तालुक्याला कोण, राज्याला कोण, अशा पद्धतीची एक संरचना आपल्या संघटनेची. आणि ती सुद्धा कशी असली पाहिजे? सगळी समान. म्हणून आपल्या संघटनेची संरचना आपल्याला आपण जी केलेली जी पदं दिली ती आपल्या भारतीय दलित पॅंथरची संरचना आहे. त्याच्यानंतर संघटनेला काय लागतं? संघटनेला काय लागतं त्याच्यानंतर? एवढं झालं तर संघटना होते का?
नाही.
काय लागतं आणखी?
आर्थिक पाठबळही हवं संघटनेला.
आर्थिक पाठबळ हा पुढचा आहे, पण संघटनेचे सदस्य करावे लागतील आपल्याला. काय करावं लागतील? नुसते पदाधिकारी करून चालणार नाहीत, तर आपल्याला आपल्या संघटनेचे सदस्य वाढवावे लागतील. सदस्य कोण असतील?
कार्यकर्ते जे बाबासाहेबांना मानतात.
कोण? जे फुले शाहू आंबेडकर विचारधारा मानतात, भारतीय संविधानाला मानतात आणि ज्याला असं वाटतं की बदल झाला पाहिजे, समाजामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, असे जे कोणीही व्यक्ती असेल, स्त्री असतील, पुरुष असतील, विद्यार्थी असतील, युवक असतील, ही सगळी माणसं आपल्याला संघटनेला सदस्य करायची आहेत. आणि हे काम खऱ्या अर्थानं केडरचं आहे. म्हणजे संघटन जर मोठं करायचं असेल तर आपल्याला आपल्या संघटनेची सभासद संख्या वाढवावी लागेल, तरच आपलं संघटन वाढेल. ही आज आपण ही केडरला आपल्याला गर्दी करायची नाहीये. केडर जिल्ह्यात 100च असतील. किती असतील? 100च असतील. पण हे 100 निवडण्यासाठी आपल्याला 100 केडर कॅम्प घ्यावं लागतील. मी असं समजतो की एका केडर कॅम्प मधून एक केडर निर्माण होईल. किती होईल? एका केडर कॅम्प मधून एक केडर कॅम्प होईल, तेव्हा कुठे 100 लोक आम्हाला मिळतील. आणि ही सातत्यानं प्रक्रिया उभी करावी लागेल. आणि मग आपल्याला बघा की हिरा मिळवत असताना त्याला काय करावं लागतात? पैलू पाळावं लागतात. मग तेव्हा कळतं की काचका आणि हिरा कोणता. म्हणून संघटनेमध्ये आपल्याला आपलं उद्बोधन प्रशिक्षण असतील, कार्यक्रम असतील, मेळावे असतील, यातून आपल्याला माणसं शोधून घ्यावे लागतील. तेव्हा आपल्याला कळेल की आमच्या या संघटनेच्या केडरसाठी किंवा ही चळवळ पुढे नेण्यासाठी कोणती माणसं महत्वाची आहेत, ती 100 माणसं आपल्याला शोधायची आहेत.
एका माणसाने, एका तत्ववेत्याने म्हटलं होतं की मला जगातली अशी 100 युवक आणून द्या, मी काय करतो? ऐकलंय का? एका तत्ववेत्याने म्हटलं होतं की मला अशी 100 माणसं आणून द्या, मी हे जग बदलतो, असं त्यांनी सांगितलं होतं. पण ही 100 युवक कशी असली पाहिजे? तर ती 100 युवक अशी असली पाहिजे की त्यांना आपलं उद्दिष्ट माहीत असलं पाहिजे, आपलं ध्येय माहीत असलं पाहिजे, आपल्या संघटनेचा ऑब्जेक्टिव्ह काय याच्यावर आपण काम केलं पाहिजे, आपलं काम, आपली काय, आपली संस्कृती काय आहे हे त्याला माहीत असलं पाहिजे आणि लढण्याची रणनीती त्याच्याकडे असली पाहिजे, संघटनेच्या विचारधारेवर काम करण्याची त्याची रणनीती असली पाहिजे. कोणत्याही संघटना, कोणतंही काम जर प्रशिक्षित नसेल तर ते काही काळापुरतं राहील. म्हणून प्रशिक्षण आपण हा प्रशिक्षणाचा मुद्दा घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्या पॅन्थर चळवळीची एक संस्कृती आहे. काय संस्कृती आहे? काय संस्कृती आहे पॅन्थर चळवळीची?
संघटनेचा लढा देणे, लढा देणे.
हा, लढा देणे, प्रखर विरोध करणे, अन्याय अत्याचाराला विरोध करणे, त्याला प्रतिबंध करणे. त्यांनी एक आता ते आपल्याकडे प्राध्यापक आले होते, त्यांनी सांगितलं की दलित या शब्दामध्ये काय सांगितलं त्यांनी? मानवतेचा काय सांगितलं? महासागर. मग मानवता म्हणजे काय हो? तर खऱ्या अर्थानं बुद्धाची विचारधारा समाजामध्ये ज्या समाजामध्ये रुजलेली आहे, असा मानवतेचा लवलेश असणारा समाज हा दलित समूहामध्ये तो त्याच्यामधला मुलगा नाही. परंतु आपल्याकडे जी व्यवस्था आहे म्हणजे आपण असं की परिवर्तन किंवा बदल हे एका दिवसात होत नसतात, त्याला काही कालावधी द्यावा लागतो. म्हणून संघटना सुद्धा हा विचार करते की आज आम्ही एक केडर कॅम्प घेतला म्हणजे आम्हाला उद्या यश मिळेल असं नाहीये. आम्हाला असे हजारो केडर कॅम्प राज्य जिल्ह्यामध्ये निर्माण करावं लागतील. आणि मग पॅन्थरचं ऑब्जेक्टिव्ह आहे की लोक चळवळ उभी करायची असेल किंवा काही काम करायचं असेल तर या पहिलं जे चौथं शेवटचं उद्दिष्ट आहे त्याला आम्ही प्रायोरिटीनं पहिलं घेतो, लोकांच्या कार्यकर्त्यांना प्रशिक्षित करणे. मग याच्यासाठी आम्हाला काय करावं लागेल? तर प्रशिक्षित करण्यासाठी आमचं मॉड्यूल सुद्धा तयार असलं पाहिजे. आम्ही आता मोगम बोलणार नाही, इथनं पुढच्या केडर कॅम्पमध्ये मोगम बोलणार नाही. त्याच्यासाठी काय बोलायचंय आणि कोणत्या वक्त्यांनी काय सांगायचंय हे सुद्धा लिखित असेल, त्याचं सुद्धा पुस्तक तयार होईल पुढच्या दुसऱ्या केडरमध्ये. आज जी 25 माणसं इथं आहेत त्यांचं त्या केडरला एक पाठीमागं पान लागेल की औरंगाबादमध्ये कोण 25 केडर आहे, जी सतत 4 केडरला उपस्थित राहतील, 15-15 दिवसांनी जे केडर ती सतत 4 केडरला उभं राहतील, त्याच माणसांना आम्ही सिलेक्ट करू की ही केडर आपल्याला पुढे घेऊन जाण्यालायक आहे. नाही तर मग आज आली, उद्या गेली, परवा आली, अशी माणसं चळवळीसाठी कामाची नाहीये. मी 1 तास दिला, 2 तास दिला, वेळ दिला, हे महत्वाचं नाहीये. आपल्याला पुढे जायचंय, प्रशिक्षित व्हायचंय, तर प्रशिक्षण हे एका दिवसात बघा, प्रशिक्षण म्हणजे 3च गोष्टी असतात. प्रशिक्षणामध्ये कोणत्याही जास्त गोष्टी नसतात, 3 गोष्टी असतात. पहिलं असतं नॉलेज, काय असतं? प्रशिक्षण दिलं म्हणजे काय असतं? तर नॉलेज, ज्ञान हे असतं. आणि मग ज्ञान आपण कोणतं घेणार आहे? तर भारतीय दलित पॅन्थरच्या चळवळीतील कार्यकर्त्याला या समाजामध्ये समानता प्रस्थापित करण्यासाठी, विषमतेला दूर करण्यासाठी त्याच्याशी लढा देण्याचं जे जुजबी ज्ञान आहे ते आपल्याला या केडरमधून मिळणार आहे. दुसरी गोष्ट काय असते प्रशिक्षणामध्ये? तर कौशल्य असतात. काय कौशल्य घेणार आहे आपला कार्यकर्ता? तर स्वविकासाच्या कौशल्याबरोबर समाजाशी लढण्यासाठी जी जी कौशल्य लागतात त्याला बोलता आलं पाहिजे, त्याच्याकडे ज्ञान असलं पाहिजे. आणि त्या भाऊनी सांगितलं, जे काही गोष्टी सांगितल्या की समाजामध्ये काम करत असताना माझ्याकडे जी कोणती कौशल्य असली पाहिजे, तर माझा कार्यकर्ता लीडर असला पाहिजे, माझा कार्यकर्ता ज्ञानी असला पाहिजे. पॅन्थरचा कार्यकर्ता जेव्हा समाजामध्ये उभा राहील तर तो उठून दिसला पाहिजे की हा प्रशिक्षित कार्यकर्ता आहे. म्हणजे बाकीच्या कार्यकर्त्यापेक्षा आणि पॅन्थरच्या कार्यकर्त्यामध्ये हा फरक दिसला पाहिजे. त्याच्यामध्ये बोलण्यामध्ये विनम्रता असेल पण त्याच्या आवाजामध्ये करारीपणा असेल, कारण तो ज्ञानाने परिपूर्ण असेल, तो अपूर्ण नसेल. भाऊने आता 2-3 गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या सांगितल्या की चळवळीतल्या कार्यकर्त्याकडे कोणत्या गोष्टी नाही आहेत, तर या व्यवस्थेशी लढण्यासाठी काय गोष्टी लागतात, सामाजिक चळवळ कशी असते, कोणते मुद्दे घेऊन आपण केले पाहिजेत, एखाद्या चळवळीतलं आंदोलन करताना इश्यू कसे फ्रेम केले पाहिजेत, किंवा एखादा अन्याय अत्याचार झाला तर त्या अन्याय अत्याचाराचं फॅक्ट फाइंडिंग कसं केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या कार्यकर्त्याकडे असण्या गरजेच्या आहेत. तेव्हा खऱ्या अर्थानं पॅन्थरचा कार्यकर्ता सक्षम कार्यकर्ता होईल. मला असं वाटतं की आपल्याकडे सतत सुधारणा असल्या पाहिजेत. संघटनेमध्ये काय असलं पाहिजे? रिजिडपणा नाही, सतत सुधारणा, बदल असले पाहिजेत की बाबा ही गोष्ट चालत नाहीये, हिला बदललं पाहिजे. आणि ही कुठून होईल, कोण सांगेल, बदल कोण सुचवेल? इथं बसणारे माणसं बदल सुचवू शकत नसतात. कोण सुचवतं? ऑब्झर्वर समाज असतो, ऑब्झर्वर कार्यकर्ता असतो, चळवळीतली माणसं असतात. त्यांनी सांगितलं पाहिजे की ह्या गोष्टी चालत नाहीत, याला आपण बदललं पाहिजे, ती बोललं पाहिजे. ती बोलण्याची क्षमता सुद्धा, बोलण्याचं विचारपीठ सुद्धा आपल्या पॅन्थरमध्ये असणार आहे, तर ते संघटन मजबूत होतं, तेव्हा ते संघटन पुढं चालतं, म्हणजे ते जोराने पुढं जायला लागतं. त्यानंतर आणखी काय असलं पाहिजे आपल्याकडं? आपल्याकडं सामाजिक बांधिलकी असली पाहिजे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की जोपर्यंत आपल्याकडं सामाजिक बांधिलकी असणार नाही तोपर्यंत आमचं संघटन आम्हाला पुढे घेऊन जाणार. कारण सामाजिक बांधिलकी म्हणजे काय, की मी ज्या समाजामध्ये जन्माला आलो, ज्या समाजामध्ये मी वाढलो, ज्या समाजामुळे मला फुलण्याची, मला उभं राहण्याची संधी मिळाली, त्याची परतफेड करणे ही माझी नैतिक जबाबदारी आहे. आणि ती जर मी करू शकलो तर माझा समाज बांधव ज्या पुढच्या पिढ्या आहेत तो आत्मसन्मानाने जगेल, त्याचं जीवन सुजलम सुफलम होईल. अन्यथा मी जर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर माझ्या पुढच्या पिढ्यांना किंवा माझ्या या वंचित समाजाला, दलित समाजाला पुढं सन्मान मिळणार नाही. ही बांधिलकी जर त्यांनी बाळगली तर त्या पद्धतीनं काम केलं तर मला वाटतं की आपलं पॅन्थर चळवळ ही आपल्याला पुढं प्रशिक्षित कार्यकर्त्यांची चळवळ आपल्याला पुढं घेऊन जाता येईल. भाऊनी सांगितलं की एकमेव संघाचा जो विचार आहे तो प्रशिक्षित कार्यकर्त्याचा आहे. ती लोक किती समर्पण भावाने, किती बांधिलकी भावाने, किती सामाजिक बांधिलकीने वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन काम करतात, लोकांच्या मतपरिवर्तनाचं काम करतात. आणि प्रशिक्षणामध्ये सगळ्यात शेवटची गोष्ट असेल तर ती असते ॲटिट्यूड. काय असते? तिसरी गोष्ट असते ॲटिट्यूड. ॲटिट्यूड म्हणजे काय? अभिवृत्ती मराठीमध्ये. आणि अभिवृत्ती म्हणजे काय? तर विचार बदलण्याची क्षमता. म्हणजे कार्यकर्त्याला प्रशिक्षण कशाचं द्यायचं आहे तर तीन गोष्टीचं भारतीय दलित पँथर प्रशिक्षण देणार आहे. पहिलं तुम्हाला नॉलेज देणार आहे, दुसरं स्किल देणार आहे आणि तिसरं कौशल्य देणार आहे. लोकांच्या विचारामध्ये सामाजिक दृष्टिकोनाचा अभिवृत्ती निर्माण करण्याचा, विचार बदलण्याची क्षमता त्या कार्यकर्त्यामध्ये निर्माण करण्याचं काम भारतीय दलित पँथर करणार. हे प्रशिक्षण खऱ्या अर्थाने तीन गोष्टीवर आपण भारतीय दलित पॅन्थरमध्ये काम करणार आहोत. आणि मला वाटतं की ते जर काम यशस्वी करू शकलो, जिल्ह्यामध्ये या 100 लोकांमध्ये आपण काम करू शकलो तर संघटनेला आपल्याला पुढे घेऊन जाता येईल. आपण बघतो की एक वर्ष दीड वर्षापासून आपण रेकळलेल्या परिस्थितीमध्ये आहोत, परंतु आपल्याला इथं पुढे घेऊन जायचं असेल तर मला असं वाटतं की पाटीलसारखा एक कार्यकर्ता आहे, यांच्यासारखा एक कार्यकर्ता आहे, तर ही कार्यकर्ते जर जुळली, कारण त्यांच्याकडे उर्मी आहे, काम करण्याची उर्मी आहे. आपले RK आहेत, यांच्यासारखे कार्यकर्ते जर त्या चळवळीला आले, इकडं यांनी सांगितलं की मी एक काम करणारा कार्यकर्ता आहे म्हणला, पण मी माझ्या डोक्यामध्ये मला चळवळीत काम करायचं अशी माणसं आहेत, तर या माणसामध्ये हा विचार आणि जर या तीन गोष्टीची त्याला जोड दिली तर मला असं वाटतं की भारतीय दलित पॅन्थरला आपल्याला जोमानं पुढे घेऊन जाता येईल. त्यानंतर संघटनेमध्ये काय असलं पाहिजे, तर संघटनेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं की संघटना कशावर चालते. संघटना आज आपल्याला इथं आपण आलेलो आहे तर संघटनेकडं आर्थिक सक्षमता त्यांनी सांगितलं की आपली चळवळ काय झाली, चळवळ गरीब झाली आणि कार्यकर्ते श्रीमंत झाले.
कमकुवत. श्रीमंत.
मग आपल्याला काय बदलायचं की चळवळीला श्रीमंत करायचंय, कार्यकर्ता तर श्रीमंत झालाच पाहिजे, पण चळवळीकडे असे ॲसेट असले पाहिजे की कोणापुढे हात पसरण्याची पाळी नसली पाहिजे. म्हणजे मग मला कोणाला म्हणलं की बाबा मला हा हे करून दे, ते करून दे, आपण आपल्या चळवळीच्या, आपल्या पॅन्थरच्या चळवळीला आर्थिक सक्षम कसं बनवावेल याचा सुद्धा आपल्याकडं तो आर्थिक सक्षमता कशासाठी पाहिजे, चळवळीला आर्थिक सक्षमता कशासाठी पाहिजे,
हो हो, या सर.
कशासाठी पाहिजे सांगा.
चालू पैसा.
चळवळीचं जे काम करायचं हे काही इथल्या नेत्याला मिळालेल्या पगारासाठी नाही पाहिजे ती, तर ती पाहिजे या चळवळीचे जे कार्यक्रम असतील, या चळवळीचे जे केडर कॅम्प असतील, येणारी माणसं असतील त्यांची व्यवस्था करणं. आणि आता इथं येणाऱ्या माणसाचं किमान चहा पाणी, त्याची नाश्त्याची व्यवस्था, चांगली व्यवस्था, बसण्याची व्यवस्था, हे करण्यापुरता किमान पैसा चळवळीकडे उभा राहायला पाहिजे, तर ती चळवळ भक्कम होते. मग ही चळवळ भक्कम करणारे सोर्स कसे निर्माण करायचे हा सुद्धा विचार महत्त्वाचा आहे.
आपल्याकडे चळवळीमध्ये बाजारासारखी लोक नकोय. बाजार कसा असतो?
इकडून तिकडे उड्या मारतो.
बाजार हा सकाळी भरायला लागतो, दुपारपर्यंत भरतो आणि संध्याकाळी ओसरायला लागतो. ज्याचा ज्याचा ते घेऊन जातात आणि पुन्हा पुढच्या आठवडी बाजारला येतात. आपल्याला तसं नाही, आपल्याला सातत्यानं आपल्या चळवळीतली 100च माणसं अशी निर्माण करू की जी या व्यवस्थेला बदलण्याची क्षमता जिल्ह्यामध्ये काम ठेवतील. आणि मग आपण वेगवेगळ्या अंगाने काम करू. पहिलं काय करू, सामाजिक दृष्टिकोनातून काम करू. म्हणून भारतीय दलित पँथर या सगळ्या बाबींवर आपल्याला हे संघटन आपलं अशा पद्धतीनं उभं करायचं आहे. आणि मला असं वाटतं की भाईसारखं नेतृत्व आपल्याला यामध्ये लाभलेलं आहे की ज्यांनी आयुष्यामध्ये काय कमवलंय, पैसा नाही कमवला पण त्यांनी माणसं कमवली. पैसा कमवला नाही भाईंनी, पण भाईंनी माणसं कमवलीत. आणि माणसं कमवणं ही जगातली सगळ्यात मोठी श्रीमंती आहे. पैसा कोणी माणूस नाही, नेपोलियन बोनापार्ट सारखा माणूस सुद्धा असेल ज्याने जग जिंकलं, सिकंदर असेल, यांच्यासारखी माणसाने जग जिंकलं पण जाताना ती कोणी काही घेऊन गेली नाही. परंतु माणुसकी असा दृष्टिकोन आहे की माणुसकी असा विचार आहे की जो आयुष्यभर आपल्याला पुरतो. आणि मला असं वाटतं की चळवळीमध्ये मानवता हा दृष्टिकोन आपला आहे. आणि मला या दृष्टिकोनात चळवळीचं जी काही आपली भारतीय दलित पॅंथरची चळवळ आहे, ही चळवळ नामशेष कशामुळे झाली असेल हो? पहिली कशामुळे झाली असेल?
सिस्टमॅटिक काम नाही झालं.
अंतर्गत मतभेद हा सगळ्यात मोठा दृष्टिकोन मला वाटतं की चळवळीला बाधा पोहोचवणार आहे. मग अंतर्गत मतभेद केव्हा निर्माण होतात? जेव्हा सुसंवाद नसतो. जिथं संवाद संपतो त्यावेळेस अंतर्गत मतभेदाला सुरुवात होते. आणि मला असं वाटतं की चळवळीमध्ये सुसंवादाची विचारपीठ असणं गरजेचं आहे. म्हणजे विचार मांडता आले पाहिजेत प्रत्येकाला. आणि हे कारण आपल्या चळवळींना बाधक ठरतं. आपल्याकडं अहंकार, इगो या सगळ्या गोष्टी आपल्या चळवळीमध्ये आलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या चळवळी खुजा झालेल्या आहेत. म्हणून आपल्या पॅन्थरच्या या नव्याने उभ्या राहणाऱ्या उभारणीमध्ये अंतर्गत मतभेदाला आपल्याला स्थान राहता कामा नये, म्हणजे आपल्याला चळवळ पुढे घेऊन जाता येईल. आणि मला असं वाटतं की पॅन्थरची ही चळवळ या पद्धतीनं पुढे जाईल. त्यानंतर आपल्याला काय 2-3 गोष्टीवर काम करायचं आहे. सगळ्यात पहिले की आपल्याला ही काही कार्यकर्त्यांचं ट्रेनिंग प्रशिक्षण आहे, पण या विषयावर आपलं साहित्य सुद्धा आपल्याला निर्माण करता आलं पाहिजे. आपल्या पॅन्थरचं परिवर्तनवादी साहित्य निर्माण करणारी आपल्याला काही लेखक शोधावं लागतील, साहित्यिक शोधावं लागतील किंवा आपल्यातलीच माणसं शोधावं लागतील. त्यांनी सांगितलं की मी ढसाळांच्या कवितांवर काम करतो. एक कविता खूप काही करू शकते, म्हणजे त्या साहित्यामध्ये एवढी ताकद असते की एक स्लोगन असेल ते सुद्धा समाजाला कलाटणी देऊ शकतं. म्हणून आपल्याला आपल्या चळवळीचं साहित्य निर्माण करावं लागेल आणि ते चळवळीचं साहित्य निर्माण करणारी माणसं सुद्धा आपल्या चळवळीसाठी लागतील, तेव्हा ते संघटन मोठं होतं. आणि या पातळीवर जर आपण काम करू शकलो तर मला वाटतं की ती संघटना भक्कम होते. आणि संघटनेचे हे महत्त्वाचे पैलू आहेत. या दृष्टिकोनातून आपण पॅन्थर म्हणून तुम्हाला का सांगितलं तर तुम्ही केडर म्हणून काम करणार आहात, म्हणून हा दृष्टिकोन तुम्हाला देण्याचा की संघटन नेमकं काय आहे, कशावर चालतं.
हे माझ्या पॅन्थरच्या कार्यकर्त्याला माहीत असलं पाहिजे. आणि तो समोर गेल्यानंतर आमचं संघटन पॅन्थर काय आहे, तर आमचा ऑब्जेक्टिव्ह काय आहे, म्हणून आज हा विषय तुमच्यासमोर मांडलेला आहे. मला असं वाटतं की आपल्याकडं 2 वाजेचाच वेळ होता, पण आपण या इथे बोललेलो आहे. तर मला असं मी माझं इथं या संघटनेच्या जे मला विवेचन करायचं होतं ते थोडक्यात मी मांडलेलं आहे. यानंतर भाईंना मी अशी विनंती करतो की त्यांनी पॅन्थरचा जो इतिहास आहे, जो चळवळीचा इतिहास आहे पहिल्यापासून, तर तो कार्यकर्त्यांना माहीत असावा म्हणून तो मांडावा अशी मी त्यांना विनंती करतो.